निषेध असो, निषेध असो.
अरे amit shah राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अरे amit shah राजीनामा द्या, निषेध असो,
राजीनामा द्या, राजीनामा. निषेध असो, निषेध असो.
amit shah राजीनामा द्या, amit shah राजीनामा द्या. लोकशाहीच्या शिल्पकार बाबासाहेबांचा
विजय असो, विजय असो.
राजीनामा दो, राजीनामा दो.
आपण बघितलं असेल की आज विरोधी पक्षाकडून आम्ही संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, देशाला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून संविधानावरती दोन्ही सभागृहात चर्चा झाली पाहिजे असा ठराव विरोधकाकडून मांडण्यात आला होता आणि त्या ठरावावरती चर्चा करत असताना राज्यसभेच्या सभागृहात देशाचे गृहमंत्री amit shah यांनी आंबेडकरांचं नाव घेणं ही आजकाल फॅशन झाली आहे. आंबेडकर आंबेडकर, तुम्ही इतक्यादा जर का देवाचं नाव घेतलं असतं तर कदाचित तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती, अशा पद्धतीचं वक्तव्य एका संविधानिक पदावर बसलेल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी करणं हे अतिशय चुकीचं आणि निंदनीय आहे आणि त्याच्यासाठीच कुठेतरी संविधान वाचलं पाहिजे, संविधानानं आपल्याला दिलेला अधिकार वाचला पाहिजे, याच्यासाठी काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या सगळ्या नेत्याकडून देशभरात जिल्हा स्तरावर आजचा हा मोर्चा आहे की देशाच्या गृहमंत्र्यांनी जाहीर माफी मागावी आणि आपल्याकडे असलेल्या गृहमंत्री पदाचा रीतसर राजीनामा द्यावा, ही प्रमुख मागणी आमची आज या ठिकाणी आहे.